या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यासह विविध जिल्ह्यातील हजारो शेतकरी आणि नागरिकांचं लक्ष वेधलेल्या भेंडवळ येथील घट मांडणीचे बहुप्रतीक्षित भाकीत गुरुवारी एक मे रोजी जाहीर करण्यात आले. चंद्रभान महाराज यांचे वंशज असलेले सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज यांनी घटमांडणी स्थळाचं आणि घट, त्यातील पदार्थ, धान्याची स्थिती लक्षात घेऊन हे भाकीत जाहीर केलेलं आहे. यावेळेस बुलढाणा जिल्ह्यासह जळगाव, खानदेश सीमावर्ती मध्य प्रदेशमधील शेतकरी मोठ्या संख्येनं याच्यासाठी उपस्थित होते. यावेळेस साधारण पीक पाण्याचं भाकीत वर्तवण्यात आलं. तसंच देशाची आर्थिक स्थिती बिकट राहील असं सांगण्यात आलं. युद्धजन्य स्थितीमुळे पंतप्रधानांवर प्रचंड ताणतणाव राहील असं भाकीतही यावेळेस सांगण्यात आलं. देशामध्ये परकीयांचा त्रास वाढेल, प्रलयाची भीती निर्माण होईल, मंदीचं सावट राहील असं महाराजांनी सांगितलं. शेजारील राष्ट्रांसोबत युद्ध होण्याची शक्यता कमी आहे, पण युद्ध झालंच तर तिसऱ्या महायुद्धासारखं मोठं होईल असा इशारा वजा भाकीत सुद्धा सारंगधर महाराजांनी व्यक्त केला. पावसाळ्याच्या पहिल्या महिन्यात कमी पाऊस आणि नंतर तीन महिन्यांमध्ये चांगला पाऊस राहील, तसंच भरपूर अवकाळी पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पहिल्या महिन्यात पेरण्यांची घाई करू नये असा सल्लाही यावेळेस देण्यात आलेला आहे. ग्रामीण भागात आजही पावसाळ्यापूर्वीची खरेदी म्हणजेच आगोटचा बाजार करण्यासाठी ग्रामीण भागातील नागरिक अतिशय घाई करत असतात. संपूर्ण पावसाळ्यासाठीची खरेदी या आगोटच्या बाजारात ते करत असतात. या आगोटच्या बाजारात वेगवेगळ्या वस्तू असतात ज्या पावसाच्या दिवसात त्यांना उपयोगी पडतात. डहाणू तालुक्यातील श्री महालक्ष्मी देवस्थान इथं बारा एप्रिल रोजी सुरू झालेली जत्रेची सत्तावीस एप्रिल रोजी सांगता झाली. मात्र त्यानंतरही जत्रेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सुरू होणारी आगोटची खरेदी जत्रा ही संपल्यानंतर देखील सुरूच आहे. यामध्ये कांदा, लसूण, माशांचे जाळे, सुकी मासळी, मसाले असे विविध संसार उपयोगी पदार्थ पावसाळ्यासाठी खरेदी करून ठेवण्यासाठी जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येनं गर्दी करतात. पंधरा दिवस चालणाऱ्या महालक्ष्मी देवीच्या जत्रेमध्ये सुरुवातीचे आठ दिवस मंदिरात भाविक धार्मिक कार्यक्रमांच्या अनुषंगानं दर्शनासाठी गर्दी करतात आणि नंतर आगोटच्या बाजारामध्ये इथे हे खाद्यपदार्थ असो किंवा मग पावसासाठी लागणाऱ्या ज्या काही घरगुती वापराच्या वस्तू आहेत त्या खरेदी करण्यासाठी गर्दी करत असतात. सध्या कांदा, लसूण, मसाले, सुकी मासळी त्याबरोबरच इतर ज्या वस्तू आहेत त्या घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं इथे गर्दी करतात.
आगोटच्या खरेदीसाठी जत्रेत पूर्वापारपासून चालत आलेली देवाणघेवाणीची पद्धत सुद्धा अजूनही त्याच पद्धतीने यामध्ये जपली जात असल्यामुळं आदिवासी बांधवांना सुद्धा जंगलातील वनस्पतींच्या बदल्यात आगोटची खरेदी करता येते. या पद्धतीला भरोभार पद्धत असंही काही ठिकाणी म्हणतात. जंगलात मिळणाऱ्या काजू, कुंजा, रिठा, बुराडा, महुआची फुलं, कांगोले, डिंक अशा वेगवेगळ्या वनस्पतींच्या बदल्यात कांदे, लसूण, बटाटे, तेल, मसाल्याची खरेदी हे आदिवासी बांधव आणि इतर बांधव करत असतात. या पदार्थांच्या वजनाच्या बदल्यात त्यांच्या योग्यतेप्रमाणे भाव ठरवून त्याच्या बदल्यात त्यांना इतर वस्तू दिल्या जातात आणि म्हणूनच हा आगोटचा बाजार खास असतो. स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या राजगड किल्ल्यावर शिवभक्तांनी विना परवानगी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्याचा ठपका ठेवत पुरातत्व विभागानं सतर्कता दाखवली आणि त्यानंतर पोलिसांनी रात्रीच्या वेळेस हा पुतळा हटवला. या प्रकरणी प्रशासनानं शिवप्रेमींवर गुन्हे सुद्धा दाखल केले. हे गुन्हे मागे घ्यावेत आणि राजगड तसंच तोरणा किल्ल्यावर शिवस्मारक उभारण्यास परवानगी द्यावी अशी मागणी करणारं निवेदन वेल्हे तालुक्यातील शिवप्रेमी आणि युवा शेतकरी संघटना तसंच विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी बुधवारी वेल्हे प्रशासनाला दिलेलं आहे. हे निवेदन सादर करण्यापूर्वी मार्गासनी इथं सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास शिवप्रेमी आणि युवा शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळेस मनसेचे तालुका अध्यक्ष दिगंबर चोरगे, युवा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रोहिदास चोरगे, उपाध्यक्ष सचिन ढोरे, सचिव सोपान चोरगे, कातवडी गावचे माजी सरपंच शरद पिलाने, आरपीआयचे तालुका अध्यक्ष कुंदन गंगावणे, मार्गासनीचे माजी सरपंच गोपाळ इंगुळकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एकनाथ वालगुडे, उद्धव ठाकरे गटाचे शैलेश वालगुडे, अशोक चोरघे, नीतिराज कदम, सागर मुसर, चंद्रकांत मोरे, खंडू गायकवाड, कुलदीप बांदल, अण्णा रेणुसे, भगवान खुटवड, विठ्ठल वालगुडे, विशाल वालगुडे, दत्ता पानसरे, निलेश पवार, नाना शिर्के आणि इतर शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. एमआयडीसी सातपूर भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटची चोरी करणारी पाच आरोपींची टोळी जेरबंद करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखा युनिट दोन ही कामगिरी केलेली आहे. फिर्यादी गणेश सूर्यवंशी वयवर्षे चाळीस, त्यांचे Aryan finishing private limited company plot number D आठ सातपूर एमआयडीसी नाशिक इथे सुरू आहे. या कंपनीमधून कॉपर प्लेटची मोठ्या प्रमाणात चोरी झाल्याबाबत सातपूर पोलीस ठाणे इथे त्यांनी गुन्हा दाखल केला.
गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन चे पोलीस हवालदार सुनील आहेर आणि पोलीस अंमलदार तेजस मते यांना तांत्रिक माहिती आणि गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कॉपर पार्टची झालेली चोरी ही रोहित गवई विवेक वय वर्षे बत्तीस आणि त्याचे साथीदार यांनी केली असून रोहित गवई यानं चोरी करताना वापरलेली त्याच्याकडची मोपेड गाडी आणि त्याच्यासोबतचा साथीदार विवेक बत्तीसे असे बेथेल नगर, शरणपूर, नाशिक या ठिकाणी एका पत्र्याच्या कंपाऊंड जवळ येणार आहेत अशी माहिती मिळाली आणि त्यानंतर भंगार व्यावसायिक गुलाम खान नवाब खान पठाण वय वर्षे बावन्न त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेले कॉपर पार्ट आणि इतर साहित्य मिळून एकूण दोन लाख एकवीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस कस्टडीमधून पसार झालेला आरोपी चोवीस तासांच्या आत पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. जयशंकर चौक, काठेगल्ली, नाशिक इथे एक व्यक्ती अमोल हिरवे याच्यावर अज्ञात इसमांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं दगडानं आणि कोयत्यानं प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केल्यामुळे आरोपी क्रिश किरण शिंदे आणि त्याचे साथीदार यांनी हे केल्याचं निष्पन्न झालं आणि त्याप्रमाणे पोलीस पथकानं क्रिश शिंदे वय वर्ष एकोणीस आणि त्याचा एक विधी संघर्षित बालक साथीदार याला अठ्ठावीस एप्रिल रोजी ताब्यात घेतलं होतं. आरोपी क्रिश शिंदे याला गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. या गुन्ह्याचे पोलीस कस्टडी दरम्यान आरोपी क्रिश शिंदे याचे गुन्ह्याच्या तपासाकरिता पोलीस ठाण्याच्या बाहेर त्याला नेण्यात आलं होतं आणि त्यावेळेसच पोलिसांच्या हाताला झटका देऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या मित्राच्या मोटरसायकलवरून तो पसार झाला होता. त्यानुसार भद्रकाली पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकानं सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आणि पथकाने वेगवेगळी पथके सादर करून हे आरोपी याला पकडून आणलेला आहे आणि आता पुढील कारवाई होतीये. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.